लवकरच 2023 हे वर्ष संपून 2024 या इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे आणि या वर्षामध्ये आपल्या घरात नेहमी सुख, समृद्धी आणि भरभराट राहो यासाठी आपल्याला काही नवीन गोष्टीही आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घराची उन्नती, आपल्या घराची बरकत कायमस्वरूपी होत राहील, घरामध्ये सुख आणि शांती यांचा वास राहील. याशिवाय आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होत राहतील, आपल्या मुलाबाळांची प्रकृती चांगली राहील, आपल्या पतीची नेहमी प्रगती होत राहील, याशिवाय आपल्या घरादाराची भरभराट होत राहील. यासाठी या 7 पैकी कोणतीही एक गोष्ट तुम्हाला नक्की आणायची आहे. शक्य असल्यास 7ही गोष्टी घेतल्या तरीसुद्धा चालेल. येणारं नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुखासमाधानाचं, आनंदाचं जावं असं प्रत्येकाला वाटत असतं आणि म्हणूनच तुम्हा सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आता आपण बघूया की कोणत्या अशा 7 वस्तू आहेत ज्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायच्या आहेत. तसं पाहायला गेलं तर हिंदू नववर्ष हे चैत्र महिन्यातील गुढीपाडव्यापासून सुरू होतं आणि तेव्हाच आपलं मराठी नवीन वर्ष चालू होतं. परंतु कॅलेंडरच्या तारखांनुसार 2024 हे वर्ष येत्या काही दिवसांमध्ये सुरू होणार आहे. येणारं नवीन वर्ष आपल्या सर्वांसाठी सुखासमाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावं अशी महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आता आपण बघणार आहोत की अशा 7 गोष्टी ज्या आहेत ज्या तुम्ही घेतल्यामुळे नवीन वर्ष सुरू होण्याच्या आधी जर या गोष्टी तुम्ही घरी आणून ठेवल्यात तर तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण राहील. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या घरात ठेवल्यामुळे घरातील वातावरण चांगलं राहण्यासाठी मदत होते ते आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेलं बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. याशिवाय व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण बघूया की पहिली कोणती अशी गोष्ट आहे जी तुम्हाला घ्यायची आहे आणि ती आहे लाफिंग बुद्धा. अनेकांच्या घरामध्ये तुम्हाला हा लाफिंग बुद्धा किंवा छोटी किंवा मोठी मूर्ती पाहायला मिळते. असं मानलं जातं की ज्या घरामध्ये लाफिंग बुद्धा असेल त्या घरात कशाचीही कमतरता भासत नाही आणि ते घर नेहमी आनंदी राहतं. तुम्ही बघत असाल लाफिंग याचा अर्थ हसणारा आणि याच प्रकारे तुमच्या घरामध्ये जर लाफिंग बुद्धा तुम्ही आणला तर तो घरामध्ये सतत आनंदी वातावरण ठेवायला मदत होते. फेंगशुई शास्त्राप्रमाणे जर लाफिंग बुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवला तर घरामध्ये सकारात्मक वातावरण राहतं. याशिवाय कोणत्याही गोष्टींची कमतरता भासत नाही. जर लाफिंग बुद्धा तुम्ही ज्या पद्धतीने ही मूर्ती आणताय त्या पद्धतीने तुमच्या घरामध्ये त्याचे सकारात्मक परिणाम तुम्हाला जाणवतील. म्हणजे तुम्ही सोन्या नाण्यांनी भरलेली अशी जर मूर्ती घरात आणली तर तुमच्या घरामध्ये वर्षभर बरकत राहील. याशिवाय लाफिंग बुद्धाच्या हातात जे काही आहे ते तुमच्यासाठी अनुकूल ठरणार आहे. त्यामुळे ही मूर्ती घेताना तुम्हाला ज्या गोष्टींची गरज आहे अशी मूर्ती बघून तुम्ही नक्की घ्या. लाफिंग बुद्धा घरात आल्यामुळे तुमच्या घराची भरभराट नक्की होते. यापुढील दुसरी गोष्ट म्हणजे मोरपंख. नवीन वर्ष सुरू व्हायच्या आतमध्ये तुम्हाला मोरपंख तुमच्या घरामध्ये आणायचा आहे. सकारात्मक ऊर्जेचा प्रमुख स्रोत म्हणून या मोरपंखाकडे पाहिलं जातं. याच पद्धतीने प्रेम आणि सौख्याचं प्रतीक म्हणून सुद्धा मोरपंखाकडे बघितलं जातं. ज्या पती पत्नीमध्ये विनाकारण वाद होतात किंवा त्यांच्यामध्ये कधीच पटत नाही, सतत वाद तंटणे होत असतात, अशा व्यक्तींनी आपल्या बेडरूममध्ये एक मोरपंख अवश्य ठेवावा. यामुळे पती पत्नीमधील संबंध सुधारायला मदत होते. याशिवाय त्यांच्यामधील प्रेम अधिकच वृद्धिंगत होते. मोरपंखाकडे पाहिलं तरी मन अगदी आनंदून जातं. नवीन वर्षाच्या सुरुवातीला जर तुम्ही मोरपंख घरी आणून ठेवले तर डेकोरेशनसाठी सुद्धा हा अतिशय उत्तम पर्याय आहेच. याशिवाय हॉलच्या भिंतीवर किंवा देवाऱ्याजवळ सुद्धा तुम्ही मोरपीस ठेवू शकता. यापुढील तिसरी वस्तू आहे ती म्हणजे धातूचं कासव. नवीन वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला धातूचं कासव सुद्धा तुमच्या घरी आणायचं आहे. आपण अनेकांनी ही म्हण ऐकली असेल, slow and steady wins the race. म्हणूनच सावकाश पद्धतीने तुम्हाला जर तुमचा यशाचा टप्पा गाठायचा असेल तर आपल्या घरामध्ये धातूचं कासव नक्की आणा. चटकन श्रीमंत होऊन पटकन कंगाल होण्यापेक्षा हळूहळू का होईना आपण आपल्या यशाच्या वाटेने चालायला हवं आणि त्यातून जे काही यश मिळेल ते आपल्या मेहनतीचं आणि कष्टाचं फळ असणार आहे. आणि म्हणूनच याचं प्रतीक म्हणून तुम्हाला कासवाची मूर्ती आपल्या घरामध्ये आणायची आहे. आता ज्या कासवाच्या पोटावर अंक असतील हे कासव तुम्हाला तांदळाच्या राशीवर ठेवायचं आहे आणि ज्या कासवाच्या पोटावर अंक नसतील असं कासव तुम्हाला पाण्यामध्ये ठेवायचं आहे. हे कासव तुम्ही देवघरात सुद्धा ठेवू शकता. क्रिस्टल कासव घेतलं तर ते अतिशय उत्तम राहील. हे कासव तुम्हाला दक्षिण उत्तर असं ठेवायचं आहे. उत्तर दिशेला कासवाची शेपूट आली पाहिजे आणि दक्षिण दिशेला कासवाचं मुख असलं पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या देवघरामध्ये कासव ठेवायचा आहे. यापुढील वस्तू म्हणजे मनी प्लांट. आपल्या सर्वांच्याच घरी मनी प्लांट हे असतंच. मात्र जर तुमचं मनी प्लांट सुकून गेलं असेल किंवा जळून गेलं असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही नवीन मनी प्लांट नवीन वर्षामध्ये नक्की लावा. मनी प्लांट घराची शोभा वाढवण्याच्या दृष्टीने सुद्धा अगदी परफेक्ट असं रोप आहे. त्यामुळे बाल्कनी बहरेल किंवा घर कायम पॉझिटिव्ह सुद्धा राहील. मनी प्लांट हे असं सुंदर रोप आहे जे तुम्ही घरात कुठेही लावू शकता. या रोपाला जास्त पाणी आणि सूर्यप्रकाशाची सुद्धा गरज नसते, त्यामुळे हे मनी प्लांट अगदी सुंदर असं बहरतं. मनी प्लांट लावल्याने पैशाची आवक वाढते अशी सुद्धा मान्यता आहे. त्यामुळे हे मनी प्लांट तुम्हाला आपल्या घराच्या आग्नेय दिशेला लावायचं आहे.
आणि मग तुम्हाला जर शक्य झालं तर नक्की हे मनी प्लांट घरी घेऊन या आणि नवीन वर्षात आपल्या बरकतीसाठी एक छोटीशी भर म्हणून हे मनी प्लांट नक्की आणा आणि आपल्या घराच्या आग्नेय दिशेला नक्की लावा. आता अशी सुद्धा मान्यता आहे की मनी प्लांट जेव्हा आपण विकत घेतो त्यावेळी ते व्यवस्थित उगवत नाही किंवा एखाद्याचं मनी प्लांट चोरून लावल्यानंतर ते मनी प्लांट आपल्याला जास्तीत जास्त लाभदायक ठरतं. मात्र असं काही नाही आहे. कोणतंही झाड जेव्हा तुम्ही लावता आणि त्याची व्यवस्थित काळजी घेता त्यावेळी ते रोप अगदी सुंदर आणि छान पद्धतीनं बहरतं. त्यामुळे तुम्ही अगदी मनात कोणतीही शंका कुशंका न आणता नवीन वर्षामध्ये मनी प्लांटची खरेदी नक्की करू शकता. जर तुमच्याकडे ऑलरेडी असेल तर आणखीन एक सुद्धा तुम्ही खरेदी करून ठेवू शकता. यापुढील वस्तू म्हणजे तुळस. जर तुमच्या घरी तुळस असेल तरीसुद्धा तुम्ही आणखीन एखादी तुळस नवीन वर्षामध्ये आणून आपल्या आनंदामध्ये आणि आपल्या घरातल्या सकारात्मक ऊर्जेमध्ये नक्कीच भर घालू शकता. ही तुळस अगदी संवेदनशील सुद्धा मानली जाते. आपल्या घरावर जे काही संकट येणार आहे किंवा आपल्या बाबतीत जे काही घडणार आहे हे तुळशीला आधीच कळतं असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे तुळस बरेचदा सुकते किंवा जळून जाते आणि म्हणून ही संवेदनशील शिवाय लक्ष्मी मातेचा कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्या घरामध्ये तुळशीचा समावेश नक्की करा. तुमची तुळस जर जळून गेली असेल, चुकून गेली असेल तर ती नकारात्मकतेचं उदाहरण आहे आणि त्यामुळे अशी तुळस सगळ्यात प्रथम तुम्हाला काढायची आहे आणि नवीन तुळस या जागी लावायची आहे. तुळशीमुळे आपल्याला भगवान विष्णूंचे आशीर्वाद तर प्राप्त होतातच, याशिवाय माता लक्ष्मीसुद्धा या तुळशीमध्ये वास करत असते आणि माता लक्ष्मीबरोबर विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुळशीचा समावेश नक्की करा. यापुढील शेवटची वस्तू आहे ती म्हणजे हत्ती. तुम्ही जर गजहत्ती घेतले तरीसुद्धा उत्तम राहतील आणि साधे शोपीसचे हत्ती घेतले तरीसुद्धा चालेल. अनेक शोपीसच्या दुकानांमध्ये धातूचा हत्ती विकत घेतला जातो. तुम्ही धातूऐवजी लाकडीचा हत्ती घेतला तरीसुद्धा चालेल. हत्ती हे ऐश्वर आणि समृद्धीचं प्रतीक आहे. याशिवाय वैभव म्हणून सुद्धा या हत्तीकडे पाहिलं जातं. अशामध्ये जर तुम्ही नवीन वर्षात तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर आणि वैभव यांचा समावेश व्हावा असं जर वाटत असेल तर गजहत्ती किंवा हत्ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये नक्की घेऊन यायचे आहेत आणि त्यांची विधिपूर्वक स्थापनासुद्धा करायची आहे. यानंतरची शेवटची वस्तू आहे ती म्हणजे तुमचं आवडतं कोणतंही धार्मिक पुस्तक तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. लक्षात ठेवा, आपलं कर्म हे आपल्याबरोबर जातच, मात्र यापेक्षा सुद्धा मोठी ताकद असते ती आध्यात्मिक ताकदीची. म्हणजेच तुम्ही जे काही अध्यात्म करता, जे काही पुण्यकर्म करता, या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या वाईट काळामध्ये तुमची साथ देण्यासाठी उभ्या राहतात आणि म्हणून तुमची आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी कोणतंही असं तुम्हाला आवडेल असं धर्मग्रंथ किंवा एखादं पुस्तक नक्की विकत घ्या आणि आपल्या आध्यात्मिक उन्नतीमध्ये, आपल्या आध्यात्मिक ज्ञानामध्ये यामुळे नक्की भर पाडा.
तर मग मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.